नाव स्वराज रामदास कामचे. जय ठाकूर की, सद्गुरुनाथ सरकार की जय हो. नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी गुरुजींच्या ऊर्जेने सालाबादप्रमाणे चालत असलेला रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा परमपूज्य आदरणीय गुरुवर्य भावरत्न समाधानजी महाराज शर्मा यांच्या अमृतवाणीतून विठू माझा लेकरुवाळा ही कथा संपन्न होत आहे. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची कीर्तने आयोजित केली आहे. या कार्यक्रमाचा लाभ घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. चला तर आम्ही येतोय, आपणही या. जय ठाकूर की. दंडवत प्रणाम.
गुरुजी रामकृष्ण हरी. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी केज या गावी विठाई मंगल कार्यालय रामकृष्ण परमहंस यांच्या वतीने नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी या कालावधीत विठ्ठू माझा लेकरू या कथेचे आयोजन केले आहे. तसेच नाम महाराष्ट्रातील नामवंत गुणवंत कीर्तनकारांचे आयोजन केले आहे. परमपूज्य श्री समाधान महाराज यांच्या वतीने मधुरवाणीतून विठ्ठू माझा लेकरू या कथेचे आयोजन केले. तर आम्ही चाललो आहे कीर्तनाचा लाभ घ्यायला, तुम्ही या. जय हो ठाकूर की. चलो केज.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण परमहंस परिवारातर्फे आपल्या सर्वांना विनंती आहे, येत्या नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी या कालखंडामध्ये विठू माझा लेकरूवाळा या कथेचं आयोजन करण्यात आले आहे. केज शहरामध्ये गेले अठरा वर्षे रामकृष्ण परमहंस प्रतिष्ठानातर्फे कथेचं आयोजन करण्यात येतं. तर आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा, या ऊर्जेचा आनंद घ्यावा. नामसंकीर्तनाचा महिमा आहे, त्याची काय ताकद असते ते आपण अनुभवावे, ही सर्वांना विनंती आहे. आपण
ठाकूर की. माझे नाव श्रीधर. सद्गुरू सरकार की जय. नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी या कालखंडात परमपूज्य आदरणीय गुरुजींच्या ऊर्जेने चालत असलेल्या सालाबादप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताह गुरुवर्य प्रेममूर्ती समाधानजी महाराज शर्मा यांच्या सुश्राव्य वाणीतून विठू माझा लेकरू बाळ ही कथा संपन्न होत असून महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची कीर्तन आयोजित केली आहे. तरी या सेवेचा आपण अवश्य लाभ घ्या ही नम्र विनंती. चला तर मग आम्ही येतोय, आपण ही हीच सर्वांना प्रार्थना. जय हो ठाकूर की.
नमस्कार.
नमस्कार. श्री रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा कीर्तन महोत्सव पंढरी नगरी केज.
या महोत्सवाचा प्रारंभ दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रविवार ते दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रविवारपर्यंत पार पडणार आहे. या महोत्सवामध्ये विठू माझा लेकुरवाळा कथामृत या कथामृताचे प्रवक्ते भावरत्न गुरुदास हरिभक्त पारायण श्री समाधानजी महाराज शर्मा यांच्या वाणीतून हा सोहळा पार पडणार आहे.
तरी पण तुम्ही सर्वांनी या सप्ताहाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
जय हो ठाकूर की.
सर्वांना दंडवत प्रणाम.
दिनांक नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी या कालावधीमध्ये पंढरी नगरी केज येथे विठू माझा लेकूरबाळा कथा आणि कीर्तन महोत्सवासाठी आपण सर्वांनी यायचं आहे.
आपण यायचे आहे आपले हृदय निर्विकार करण्यासाठी,
मनाचे क्षितिज विस्तारण्यासाठी,
श्री Samadhan Maharaj Sharma यांच्या वाणीतून शाश्वत सत्य ऐकण्यासाठी,
आईंचा आशीर्वाद आणि गुरुजींच्या व्यापकत्वाचे दर्शन घेण्यासाठी,
साधकांची ज्ञानशक्ती आणि कर्मशक्ती साध्य करण्यासाठी.
आपल्या मूलभूत पूर्णत्वाचा शोध घेण्यासाठी
जय हो.
आपण आम्ही येत आहोत, आपणही या.
जय जय रामकृष्ण हरी. सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत विठाई मंगल कार्यालय, पंढरी नगरी, केज येथे संपन्न होणार आहे. तरी आमचे लाडके गुरुवर्य समाधानजी महाराज शर्मा यांच्या अमृतवाणीतून विठू माझा लेकूरवाळा ही कथा संपन्न होणार आहे. तरी या सोहळ्याचा आपण आनंद घ्यावा. मीही येतोय, आपणही या. जय हो ठाकूर की जय. जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. जय हो ठाकूरजी की. गेल्या सोळा वर्षापासून केज शहरामध्ये रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा अत्यंत भव्य दिव्य स्वरूपामध्ये साजरा होतो. त्या सोहळ्यामध्ये नामसंकीर्तन, विविध कथांचे आयोजन गुरुजींच्या आणि आईच्या आशीर्वादाने आम्ही सगळे रामकृष्ण परमहंस परिवाराचे सभासद करत असतो. याही वर्षी अत्यंत भव्य दिव्य स्वरूपात केज शहरामध्ये परत एकदा दिनांक नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी पंढरी नगरी विठाई मंगल कार्यालय केज या ठिकाणी विठू माझा लेकूरवाळा या कथेचं वाचन माझे गुरुवर्य परमश्रद्धेय युवा हृदय सम्राट समाधानजी महाराज शर्मा यांच्या अमृतवाणीतून सकाळी अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत होईल. त्यानंतर रात्री आठ ते दहा या वेळेत महाराष्ट्रातील नामवंत दिग्गज कीर्तनकार यांचे कीर्तन कीर्तन महोत्सव होईल. मी सहपरिवार या कार्यक्रमासाठी येत आहे. आपणही सर्वजण सहपरिवार या कार्यक्रमासाठी यावं, कार्यक्रमाची शोभा वाढवावी व आम्हा सर्वांना आपल्या सेवेची संधी द्यावी. रामकृष्ण हरी.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुये नमः. दरवर्षीप्रमाणे ह्या बी वर्षी Samadhan Maharaj Sharma यांचे विठू माझा लेकूरवाळा ही कथा केज या ठिकाणी होत आहे. तसेच कीर्तन मालिका ही होत आहे. तरी आपण सर्वांनी यायचं ही नम्र विनंती. नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी या कालखंडामध्ये होणार आहे. तरी मी येतो, तुम्ही पण या, ही नम्र विनंती. या कथेचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
हरी जय हो ठाकूर की. परमपूज्य गुरुजी आणि आईच्या कृपा आशीर्वादाने आपण केज येथील रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा तथा सद्गुरू स्मरण सोहळा हा दिनांक नऊ दोन दोन हजार पंचवीस ते दिनांक सोळा दोन दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये विठाई मंगल कार्यालय, धारूर रोड, केज या ठिकाणी संपन्न होणार आहे. या सप्ताहामध्ये सकाळी दहा ते एक या वेळेत गुरुवर्य समाधानजी महाराज शर्मा यांच्या सुमधुर वाणीतून विठू माझा लेकुरवाळा ही कथा होणार आहे व संध्याकाळी सात ते नऊ या कालावधीत महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची कीर्तन होणार आहेत. तरी या स- कीर्तन सोहळ्याचा आपणही लाभ घ्यावा ही विनंती. आम्हीही येणार आहोत, आपणही यावे ही विनंती. जय हो ठाकूर की.
श्री रामकृष्ण परमहंस व माता शारदा मा यांच्या कृपेने गेली अठरा वर्ष साजरा होत असलेला श्री रामकृष्ण परमहंस जन्म सोहळा याही वर्षी नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी केज या शहरात होणार आहे. या सोहळ्यामध्ये प्रसिद्ध कीर्तनकार ह भ प श्री समाधान महाराज शर्मा यांच्या यांची विठू माझा लेकरूबाळा ही कथा सर्वांना श्रवण करायला मिळणार आहे. तरी आपणा सर्वांना विनंती की आपण सर्वांनी नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी या कालावधीत केजला येऊन कार्यक्रमाची कार्यक्रमाचा आनंद घ्यावा.
रामकृष्ण हरी, दंडवत प्रणाम. आपला आपल्या परिवाराचा ठाकूर रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा येत्या नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी, ठिकाण विठाई मंगल कार्यालय, धारूर रोड, केज या ठिकाणी मोठ्या आनंदात उत्साहात साजरा होणार असून विठू माझा लेकूरबाळा कथा कथा प्रवक्ते परमपूज्य गुरुवर्य श्री समाधानजी महाराज शर्मा तसेच महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार यांची कीर्तन सेवा या ठिकाणी होणार असून आपण सर्वांनी या ज्ञान यज्ञाचा आनंद घ्यावा व सेवेची संधी द्यावी. आम्ही येतोय, आपणही या. जय हो ठाकूर की. गुरुजींचा विजय असो. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय हो ठाकूर की. रामकृष्ण हरी. रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी या दरम्यान पंढरी नगरी केज येथे संपन्न होणार आहे. विठू माझा लेकूरवाळा कथा प्रवक्ते गुरुवर्य श्री समाधान महाराज शर्मा यांच्या अमोघवाणीतून संपन्न होणार आहे. तसेच संध्याकाळी महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकारांचे कीर्तन संपन्न होणार आहे. हा सोहळा पंढरी नगरी केज, धारू धारूर रोड केज येथे संपन्न होणार आहे. आम्हीही जाणार आहे, तुम्हीही सर्वांनी सहपरिवार सह सहपरिवार यावे ही विनंती. आम्हा गुरुजींच्या लेकरांना सेवेची संधी द्यावी ही विनंती.
जय हो ठाकूर की, जय हो गुरुजी की. परमपूज्य गुरुजी आणि आईच्या कृपा आशीर्वादाने गेली सोळा वर्ष सुरू असलेला रामकृष्ण स्मृती सोहळा दिनांक नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी दरम्यान केज येथे संपन्न होणार आहे.
या सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यातच आमचे गुरुमाऊली आदरणीय श्रद्धेय श्री समाधानजी महाराज शर्मा यांच्या मधुरवाणीतून विठू माझा लेकूरवाळा ही कथा आपल्याला ऐकण्यास मिळणार आहे. या कथेसोबतच सारामृत, हरिपाठ आणि महाराष्ट्रातील विविध नामवंत कीर्तनकारांची कीर्तनं असा भरगच्च आध्यात्मिक कार्यक्रमांचं नियोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तरी याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी विनंती करतो. कार्यक्रम स्थळ विठाई मंगल कार्यालय, धारूर रोड, केज. आम्ही येणार, तुम्ही पण या. जय हो ठाकूर की जय, हरी माऊली.
मी राजेंद्र कोळगे पाटील, राहणार टोणगाव. जय हो ठाकूरजी की. दंडवत प्रणाम. हरिभक्तपरायण समाधानजी महाराज शर्मा यांनी सालाबादप्रमाणे केज येथे यावर्षी रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा आयोजित केलेला आहे. हरिभक्त परमपूज्य समाधानजी महाराज शर्मा यांच्या अमृततुल्य वाणीतून विठू माझा लेकूरवाळा ही कथा आहे. तरी आपण सर्वांनी श्रवण करण्यासाठी यावे. मी पण येणार आहे, तुम्ही पण या. येची डोही येची डोळा हा अनुपम सोहळा बघण्यासाठी आणि श्रवण करण्यासाठी यावे ही नम्र विनंती. जय हो ठाकूरजी की.